अगदी सहा महिन्याच्या बाळापासून देता येईल अशी झटपट होणारी मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवायची आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. या खिचडीमुळे तुमच्या बाळाला प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळेल, बाळाचं वजन वाढायला मदत होईल, बाळाचं पोटही भरलं जाईल आणि झटपट होणारी अशी ही खिचडी आहे. तर कशी बनवायची व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूयात. तर ही खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे तांदूळ, इंद्रायणी तांदूळ मी इथे वापरणार आहे. त्यानंतर मुगाची डाळ आणि अर्ध गाजर छोट्या छोट्या पीसेसमध्ये एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही किसून जरी घेतलं तरी चालेल. त्यानंतर आता जे मी तांदूळ घेतलेले आहेत त्यातले एक ते दोन चमचे तांदूळ मी एका बाउलमध्ये काढून घेते. अगदी सहा महिन्याच्या बाळासाठी आपल्याला खाऊ बनवायचा आहे म्हटल्यानंतर आपला नाश्त्याचा जो चमचा असतो ते एक ते दोन चमचे तांदूळ पुरेसे होऊन जातात. आणि एक चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, तर ती आपल्याला स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा धुवून घ्यायची आहे. तर इथे मी ती धुवून घेते. ह्याच्यामध्ये मी फक्त गाजर वापरलेला आहे, तुम्ही वाटाणे वापरले किंवा सिमला मिरची वापरली किंवा इतर कोणत्याही भाज्या वापरल्या तरी चालतील. त्यानंतर बीट वापरलं, त्याच्यामुळे बाळाचे रक्ताची कमतरता दूर होईल. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी तूप घालणार आहे. तुम्ही तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, पण लहान मुलांसाठी आपल्याला खाऊ बनवायचा आहे म्हटल्यानंतर तुपाचा वापर थोडा जास्त करा. तर एक छोटा चमचा मी तूप घातलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडे बेसिक जे मसाले असतात ते आपण घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मी हिंग घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर हे जे गाजर आहेत ते गाजर आपण ह्या तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहे. त्याच्यामुळे या खिचडीला छान स्मेल येतो आणि एक वेगळीच टेस्ट लागते. तर हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये धनेपूडसुद्धा घालणार आहे. धनेपूडमुळे खिचडीला एक छान टेस्ट येते, मुलं आवडीने खातील. तर तर हे एक अर्धा मिनिट ब तुपामध्ये भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये धनेपूड घालून घेणार आहे. तर धनेपूड मी घरी बनवलेली आहे. आपले जे धने असतात ते तव्यामध्ये किंवा कढईमध्ये गरम करून मिक्सरला बारीक करून ते चाळून एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर हे सुद्धा मी थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यामुळे खिचडीला एक वेगळी टेस्ट लागेल आणि मुलं आवडीने खातात. त्यानंतर जे मुगाची डाळ आणि तांदूळ धुवून ठेवले होते ते सुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला ते मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी घालून ते आपल्याला शिजवायचं आहे. तर ही खिचडी शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याच्यासाठी आपण जे गाजरचे तुकडे आहेत ते बारीक बारीक केलेले आहेत. मोठे जर तुकडे असतील तर ते शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, कारण तांदूळ आणि डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. त्याच्या बरोबरीने आपलं गाजरही शिजलं पाहिजे, म्हणून बारीक बारीक पीसेसमध्ये कट करायचं. तुम्ही किसून जरी त्याच्यामध्ये गाजर घातलं तरी चालेल, ते तरी अगदी पटकन शिजून जाईल. तर पाणी आपण जनरली जेवढं भाताला पाणी वापरतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त वापरायचं, कारण त्याच्यामध्ये आपल्याला गाजरसुद्धा शिजवायचं आहे, मुगाची डाळसुद्धा शिजवायची आहे. तर पाणी थोडंसं जास्त घालून आपण ते झाकण ठेवून एक आठ ते दहा मिनिटापर्यंत शिजवून देणार आहे. तर आठ दहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान खिचडी शिजलेली आहे. वरून मला एक्स्ट्रा पाणी घालायची गरजसुद्धा लागली नाही.
तर ही खिचडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता खूप छान शिजलेले आहे, गाजरसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. आणि हे आता आपल्याला मिक्सरमधून काढायची गरज नाही आहे, तर चमच्याने आपण मॅश करून जरी मुलांना भरवलं तरी चालेल. आणि अगदी सुरुवातीला तु तुम्ही जर त्यांना मिक्सरमध्ये खाऊ बारीक करून भरवत असाल तर हळूहळू तुम्ही मॅश केलेला खाऊ त्यांना खायला घालायला सुरुवात करा, जेणेकरून ते थोडं चावून खायला शिकतील. त्याच्यामुळे नंतर तुम्ही अशा प्रकारची खिचडी बनवून जरी मुलांना भरवली तरी चालेल. सुरुवातीचा एखादा महिना तुम्ही त्यांना मिक्सरला बारीक करून जर भरवलं तरी ठीक आहे, पण त्यानंतर हळूहळू तुम्ही अशा प्रकारे मॅश करून खाऊ भरवला पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता खूप छान एकजीव झालेली आहे सगळी खिचडी. तर आता एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि त्याच्यावरून थोडंसं आपल्याला तूप सोडायचं आहे आणि आपल्या मुलांना भरवायचं आहे. या खिचडीमुळे तुमच्या बाळाचं पोट छान भरलं जाईल, वजन वाढायला मदत होईल, प्रोटीन बाळाला भरपूर प्रमाणात मिळेल. कारण बाळाचं जसजसं वजन वाढत जातं किंवा मुलं मोठी होत जातात तशी त्यांची प्रोटीनची, कॅल्शियमची जी गरज असते ती वाढत जाते आणि त्याच्यासाठी मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ त्यांना खायला घालावे लागतात. आपण वरून त्यांना सप्लिमेंट जरी देत असू देत असू औषध जरी देत असू तरी अशा प्रकारच्या खाऊमधून किंवा आपण जे खायला घालतो त्याच्यामधून सुद्धा त्यांना प्रोटीन, कॅल्शियम, विटॅमिन्स हे मिळाले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.